किरण काळेंचा congress शहर जिल्हाध्यक्षपदासह पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा. भावनिक पत्र लिहित बाळासाहेब थोरातांचे मानले आभार. लवकरच पुढील राजकीय दिशा स्पष्ट करणार. आक्रमक तरुण नेतृत्व म्हणून ओळख असणाऱ्या किरण काळे यांनी congress शहर जिल्हाध्यक्षपदासह पक्ष सदस्यत्वाचाही राजीनामा दिलाय. प्रदेशाध्यक्ष आमदार नाना पटोले यांच्यासह अखिल भारतीय congress वर्किंग कमिटीचे सदस्य ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरातांना त्यांनी राजीनामा पाठवलाय. राजीनामा देत काँग्रेसमधून बाहेर पडण्याचं कारण मात्र त्यांनी स्पष्ट केलेलं नाहीये. thorat यांचा अत्यंत निकटवर्तीय सहकारी असणाऱ्या काळे यांच्या या निर्णयामुळे मात्र काँग्रेसला मोठा धक्का बसलाय. लवकरच पुढील राजकीय दिशा स्पष्ट करणार असल्याचं काळे यांनी सोशल मीडियातून पोस्टद्वारे म्हटलंय. सुमारे साडेचार वर्ष काळे यांनी जिल्हाध्यक्ष म्हणून काम पाहिलं. विधानसभा निवडणुकीत नगरची जागा काँग्रेसकडे घेत काळेंना उमेदवारी देण्याचं सुतोवाच स्वतः thorat यांनी अनेक वेळा केलं होतं. आमदारकीच्या उमेदवारीचा चेहरा म्हणून त्यांना काँग्रेसनं शहरात प्रोजेक्ट केलं होतं, परंतु वाटाघाटीत काँग्रेसला ही जागा सुटली नव्हती. मात्र काळे यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये शहरातील गतप्राण झालेल्या काँग्रेसला नवसंजीवनी दिली. त्यांच्या आक्रमक कार्यशैलीमुळे ते नेहमीच चर्चेच्या केंद्रस्थानी राहिले. चार दिवसांपूर्वी संगमनेर येथे thorat यांची समक्ष भेट घेत चर्चा केल्यानंतर काळे यांनी राजीनामा दिलाय. किरण काळे यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून जाहीर पत्र लिहित थोरातांचे आभार मानलेत. या पत्रात त्यांनी म्हटलंय की माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातून आलेल्या वलयांकित राजकीय पार्श्वभूमी नसणाऱ्या तरुण नेतृत्वाला अत्यंत कमी वयात राष्ट्रीय पक्षाच्या शहर जिल्हाध्यक्षपदावर काम करण्याची संधी थोरातांनी दिली, बळ दिलं, भरभरून प्रेमही दिलं. विधानसभेला जागा congress पक्षाला मिळावी आणि मला उमेदवारी मिळावी याकरिता बाळासाहेब थोरातांनी मनापासून टोकाचे प्रयत्न केले. माझी थोरातांवर कोणतीही नाराजी नाही. shivsena तसेच rashtrwadi congress शरदचंद्र पवार पक्षाच्या नेत्यांकडे त्यांनी माझ्यासाठी आग्रह धरला. शरद पवार यांच्याकडे समक्ष घेऊन जात माझ्यासाठी जागा द्या म्हणून आग्रही मागणी केली, पण जागा वाटपाच्या अत्यंत गुंतागुंतीच्या प्रक्रियेमध्ये शहराची जागा काँग्रेसला मिळू शकली नाही. जर जागा आणि लढण्याची संधी मिळाली असती तर नक्कीच विजय मिळवला असता. किरण काळे यांच्या शहर जिल्हाध्यक्षपदाच्या कार्यकाळात माजी मंत्री बाळासाहेब thorat, खासदार nileshlanke यांच्यासह महाविकास आघाडीच्या अनेक नेत्यांनी अनेक वेळा त्यांचे विविध मेळावे, कार्यक्रमाच्या व्यासपीठांवरून भरभरून कौतुक केलं होतं. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.